मावळ तालुक्यामधनं रसद निघालेली आहे आणि ही रसद काही तासामध्ये मुंबईमध्ये पोहोचणार आहे. जरी सरकारने मराठा आंदोलकांची कोंडी केली असन तरी मराठ्यांची रसद ही मराठ्यांना पोहोचवली जाणार आहे आणि रसद पोहोचल्यानंतर मराठे हे दुप्पट वेगाने लढणार आहेत. मराठा आरक्षण योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण 29 ऑगस्ट 2025ला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्या ठिकाणी लाखो करोडो मराठे दाखल झाल्यामुळं भगवं वादळ त्या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी सरकारकडनं त्यांची कोंडी करण्यात येत आहे. मावळ तालुक्यामधून शिवराज हॉटेलचे मालक अतुलजी वायकर यांच्या पुढाकारातनं गेल्या वेळेस पण 2024चं जे आंदोलन होतं 26 जानेवारी 2024, त्यावेळेस पण मराठा बांधवांना नाश्ता, पाणी, जेवणाची सोय केली होती. राहण्यासाठी शिवराज पॅलेस आहे किंवा शिवराज हॉटेल आहे, या ठिकाणी त्यांना व्यवस्था करण्यात आली होती. आजही मावळमधनं 10 पिकअप टेम्पो भरून ही रसद मुंबईकडे निघत असताना महाराष्ट्रामधले प्रसिद्ध रील स्टार लखन चव्हाण आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल, काय सरकारला तुम्ही आव्हान करणार आहेत?
सरकारला मी एक गोष्ट सांगेन की सरकार तुम्ही आम्ही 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 जे मराठे आहेत, हे मराठे काय आहेत हे तुम्हाला आणखीन कळलं नसेल तर तुम्हाला आता कळून जाईल इथून पुढं की नेमकं मराठे काय आहेत म्हणून. तुम्ही आज त्या एरियातले सगळे हॉटेल्स म्हणा, पावभाजी गाडे म्हणा, हे बंद केलं, पाणी बंद केलं, म्हणजे तुम्हाला वाटलं की मराठा मागं हटन. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जेवढी परिस्थिती बिकट मराठा तेवढाच तिखट असतो कुठल्याही बाबतीत. आज आमच्या पूर्वजांनी म्हणजे आमच्या मावळ्यांनी उपाशीपोटी राहून गड किल्ले जिंकलेत आणि हे तर काय लय मोठी गोष्ट नाही उपाशी राहणं आमच्यासाठी. तुम्ही आम्हाला जितके दिवस उपाशी ठेवताल आम्ही तितक्या खंबीरतेने आणखीन उभा राहू. आज मावळ तालुक्यातील आमचे अतुलजी वायकर हे यांनी बघू शकता तुम्ही 10 पिकअप भरून आज आत्ता ते बाटल्या, पाण्याच्या बाटल्या, भाकरी, चटणी चटणी इतकी भारी मी खाल्ली आताच. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, अंगावर घ्यायचे ते कंबल, ह्या गोष्टी, ब्लँकेट इतक्या मोठ्या प्रमाणात ते आज मुंबईला पाठवायला लागलेत. त्यांनी गेल्या वर्षी सुद्धा हे इतक्याच तत्परतेने काम केलं होतं. म्हणजे हे फक्त एक उदाहरण आहे. असे महाराष्ट्रातले कानाकोपऱ्यातून इतके आम्ही मराठे रसद तिथं पुरवू, म्हणजे आम्ही महाग हटणारच नाही, ही गोष्ट लक्षात घ्या सरकारने. आणि फडणवीस साहेब, तुम्ही काय म्हणता, ज्यावेळेस सत्तेत नसता त्यावेळेस काय म्हणता की आरक्षण मी दिलं असतं, मी देतोय. आणि ज्यावेळेस तुम्ही सत्तेत येतात त्यावेळेस तुम्ही म्हणतात की आरक्षण देता येत नाही, कुठं काय करता येत नाही. मग तुम्हाला नेमकं अडचण काय आहे? आरक्षण का देत नाही तुम्ही? आरक्षण आरक्षण दिल्याने तुमचा काय तोटा होणार आहे? आज आम्ही मुंबईमध्ये इतका आमच्या बांधवांना त्रास व्हायला लागलाय, पण तो त्रास आम्ही सहन करू का? तर येणाऱ्या पिढीसाठी कमीत कमी आमची येणारी जी पिढी ती सुखात राहील, आरक्षण भेटन, कुठंतरी फायदा होईल. आमचे लेकरं आज आरक्षणाविना मरायला लागले. तुम्हाला काय सांगा, तुम्हाला इतकं रडू येतं कधी कधी. एखाद्या आपल्या मित्रांनी आत्महत्या केली फक्त कमी मार्क्स पडल्यामुळं. म्हणजे ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या मायबाप सरकार, आणि आम्हाला काय ते आरक्षण देऊन टाकावं, एवढी माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. धन्यवाद.
तुमच्या भाषेमधला एखादा डायलॉग.
माझ्या भाषेतला डायलॉग काय?
तुम्ही एवढी सोशल मीडियावर कॉमेडी करीत असतात, त्यामध्ये एखादा सरकारच्या बाबतीत डायलॉग.
हा, आता बघा, मुंबईमध्ये तुम्ही पाणी आम्हाला दिलं नाही तर आम्ही आज बाटल्या पाण्याच्या इतक्या पाडायला लागलो की आपले मराठे हे संडासला बी बिसलेरी घेऊन जाते आणि आंघोळीला बी बिसलेरीचं पाणी वापरते. एवढी ताकद आहे आमच्यात आणि आम्ही ते करून दाखवू. मुंबई सध्या तुम्हाला सांगतो, पांढरी शिपट दिसती. जर असं चालू राहिलं तर उद्या पिवळी व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर काय ते आरक्षण देऊन टाका.
तर हॉटेल शिवराजचे मालक अतुलजी वायकर आहेत. यांनी जेव्हा काल आव्हान केलं होतं, एकूण 6000 ज्वारीच्या भाकरी, चटणी, 500च्या वर ब्लँकेट आहेत, त्यानंतर पाण्याच्या बॉटल आहेत, असे 10 टेम्पो भरून या शिवराज पॅलेसच्या परिसरामध्ये सज्ज आहेत आणि काही तासामध्ये निघणार आहेत. जर मावळ तालुक्यातील आणखी कुणाला जर वाटत असेल तर काही मदत करायची असेल आपल्या मराठा बांधवासाठी तर शिवराज पॅलेस या ठिकाणी काही अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी ही वाहनं रवाना होणार आहेत. अतुल दादा, एकूण किती रसद जमा झालेली आहे आणि ह्या मराठा आंदोलकांसाठी किती वाजता पोहोचली जाईल?
तर ही आपली रसद 2 वाजता मुंबईत आझाद मैदान या ठिकाणी पोहोचल. त्यात आपण जवळजवळ 2200 बॉक्स बिसलरीचे, 7000 भाकरी होईल, 7 ते 7.5, 8,000. आता 6000 भाकरी तयार आहेत. अजून आमचे महिला महिला प्रतिष्ठान असेल, अजून जांभूळचं असेल प्रतिष्ठान, तसेच गावोगावी वडगाव असेल, साते ब्राह्मण आसपासची गावं येथील भरपूर असा प्रतिसाद मिळत आहेत की ते म्हणतात अहो अर्धा एक तास थांबा, आमच्या घरातून भाकरीचं काम चालू आहे, जे नाही फुल नाही फुलाची भाकरी, भाकरी चटणी काय जे होईल ते ऍडजस्ट करून देऊ, त्यामुळे आपण थांबलेलो आहेत. बिसलरी असेल, भाकरी असेल, चटणी असेल, लोणच्याच्या बरण्या असतील, बिस्किटचे बॉक्स असतील, ब्लँकेट असतील. आता झोपण्यासाठी ते रात्रीचे अंगावरती काही नाहीये, त्यामुळं ब्लँकेटही घेतलेले आहेत. त्यात अजून काही कमी पडलं आज त्यात हे चेंज करून उद्याच्या दिवशी अजूनही रसद पुरवले. जोपर्यंत मराठी मुंबईत असेल तोपर्यंत ही मावळ तालुक्याच्या वतीने, वडगावकर नागरिक यांच्या वतीने आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मदत पुरवली जाईल.
बरं, काय सांगाल, सरकारने हॉटेल बंद केले होते, पाण्याची सोय नाही, लाईटीची सोय नाही, त्या ठिकाणी स्वच्छतागृहाची सोय नाही. आज मावळमधनं ही रसद जात आहे. आणखी मावळ तालुक्यामधल्या अनेक दानशूर व्यक्तीकडनं मदतीचा ओघ आता काही वेळामध्ये पोहोचल, त्याबद्दल काय सांगाल?
आता यात आम्ही प्रत्यक्ष परवा दिवशी गेलो असता की जे CST railway स्थानक आहे, त्याच्या खाली जी दुकानं आहेत भरपूर, ते वर्षातून 24 तास चालू असतात. ती दुकानं आजपर्यंत बंद आहेत. 2-3 दिवस जो पण मराठी क्रांती मोर्चा मुंबईत चालू आहे त्यावेळीपासून दुकानं बंद आहेत. शेजारी आजूबाजूचे टॉयलेट असतील, दुकानं असतील, किराणा, मेडिकल ही संपूर्ण बंद आहे. सरकारला एकच सांगणं आहे की जेवढा मराठाला तुम्ही हे करसाल तेवढे मराठे अजून जागे होतील की संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्यासाठी आता एकच राहिलंय की मराठ्यांसाठी संडासलाही बिसलरीचा वापर आणि आंघोळीलाही बिसलरीचा वापर, जिकडे तिकडे बिसलरी. आता आमच्या वडगावकर नागरिक मावळ तालुक्याच्या वतीने जवळजवळ 2200 बॉक्स बिसलरी चालू आहेत. त्यात एक जण असा आहे की उद्योजक की त्यांनी नाव न सांगण्याच्या ह्याच्यावरती 1000 बॉक्स आता पाठवलेले आहेत. असे बरेच जण आहेत की नाव न सांगण्याच्या नावावरती भरपूर अशी मदत करणारे आहेत.
बरं, लालबागचा राजा पण मराठा आंदोलनाच्या बाबतीमध्ये दुजाभाव आहे, तिथली जे जे जेवण असायचं ते जेवण बंद केले, त्याबद्दल काय सांगाल?
तर लालबागच्या राजाने जवळ पहिल्या दिवशी जेवण ठेवलं, दुसऱ्या दिवशी दुपारपासून बंद केलं की मराठे येतील आणि त्यांना जेवणासाठी. अरे मराठी काय एवढे हे नाही लागलं की मराठ्यांना आपल्या पुण्यातला दगडूशेठ हलवा येतो की 24 तास दर्शनासाठी हे आहेत. आणि मराठ्यांना कमी समजू नका की मराठे असे आहेत की एकदा पेटून उठले की मुंबईचं जरी सरकारला अजून एक आमचं निवेदन आहे की अजून 1 ते 2 दिवसात जर आरक्षण दिलं नाही, फक्त पाटलांनी एक आदेश दिला की मुंबईतले संपूर्ण अजूनपर्यंत रस्ते रोड सर्व चालू आहे. आदेश दिला की मराठे बांधव जेवढे तुम्ही हे करसाल तेवढे एका आदेशाने अख्खी संपूर्ण मुंबई बंद होईल. आजपर्यंत एकदाच मुंबई बंद झाली, एक तर बाळासाहेब ठाकरे आणि 2 नंबरला मनोजदादा जरांगे यांच्यामुळं हे होऊ शकतंय.
हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपत मदतीचा हात कायमच देत असतात आणि मराठा आरक्षण हे आंदोलन ही आपली जबाबदारी समजून मावळ तालुक्यातील अनेक सकल मराठा समाजाचे जे बांधव आहेत मदतीसाठी आव्हान करतात. तर प्रत्येकांनी जास्तीत जास्त 5 भाकरी आणि चटणी जरी आपण दिली तर हे पोहोचवण्याचं काम सकल मराठा मावळच्या वतीनं होत आहे. मावळ तालुक्यामध्ये नाणे मावळ, आंदर मावळ, पवन मावळ, शहरी भाग, ग्रामीण भाग या भागामधनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटतोय, कारण मुंबईच्या जवळ हा मावळ तालुका आहे आणि मावळे हे दिलदार आहेत, त्यामुळं मराठ्यांना रसद कमी पडू दिली जाणार नाही. मराठे लढण्यासाठी मावळमधनं आता 10 टेम्पो आणि पिकअप भरून ही रसद मुंबईकडे जात आहे. आणखी जरी कुणाला वाटत असेल तर आपली सामाजिक जबाबदारी म्हणून प्रत्येकाने एक हात मदतीचा पुढे केला पाहिजे. खरंच त्या आझाद मैदानावर गेल्यानंतर तिथं असणारा पाऊस आणि मराठ्यांची होणारे हाल पाहिल्यानंतर डोळ्यात अश्रू येतात अशी परिस्थिती आहे. स्वतः अतुल वायकर त्या ठिकाणी उपस्थित झाले होते. पिकअप व्यावसायिक आहेत, काय सांगाल, किती पिकअप घेऊन निघालात, काय नाव?
आता टोटल 10 ते 20 पिकअप आहेत. त्याच्यामध्ये अतुलजी वायकर त्यांनी हे सर्व काही केलंय.
जमा केलंय?
हो, जमा त्यांनीच केलं.
काय सांगाल, मराठा म्हणून जे आपली जी जबाबदारी आहे यामध्ये सर्व जाती धर्माची लोक मराठा आरक्षणाचे जे आंदोलक आहेत त्यांच्या मागे उभा आहे, काय सांगाल?
100% उभा आहे. आज मावळ तालुक्यातील सर्व सर्व धर्म समभाव आणि सर्व धर्मातील लोक हे आज जरांगे पाटलां दादाबरोबरच आहे. आणि आज आमच्या मावळ तालुक्या एक नेतृत्व अतुलजी वायकर यांनी स्वयंस्फूर्तीने असं नियोजन केलं की 10 पिकअप आणि 10,000 भाकरी, 22,000 पाण्याचे बॉक्स, असे ब्लँकेट असेल, तुमचं बिस्किट पुढे असतील, फरसाण असेल, सगळ्यांची व्यवस्था करून आता आम्ही थोड्याच वेळात तिथून निघत आहे.
तर मावळ तालुक्यामधनं हॉटेल शिवराज पॅलेस या ठिकाणी ह्या गाड्या लावण्यात आलेल्या आहेत आणि काही वेळामध्ये या गाड्या मुंबईकडे रवाना होणार आहेत. ज्या मराठा बांधवाची मुंबईमध्ये गैरसोय झालेली आहे अशा मराठा बांधवांना जेवणाची सोय जांभूळ फाटा येथील जे शिवराज पॅलेस आहे या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि याच ठिकाणी जे महाराष्ट्राचे रील स्टार लखन चव्हाण आहेत तेही उपस्थित झालेले आहेत. तर बघूयात, मराठा आंदोलकांचं लक्ष हे सरकारच्या निर्णयाकडे लागलेलं आहे की एकदा मराठा आरक्षण भेटलं तरच मराठे मुंबई सोडणार आहेत, अन्यथा 29 तारखेपासून आज तिसरा दिवस आहे आंदोलनाचा आणि मराठे हे 27 तारखेपासनं आंदोलनाच्या स्थळी निघालेले आहेत. आज 5 दिवस होतोय तरी मराठे मागं सरकत नाहीत. तिथली परिस्थिती काही तासामध्ये मावळमधनं आम्ही मुंबईत पोहोचणार आहोत. आणखी मावळकरांना जर आपली सामाजिक जबाबदारी म्हणून काही मदत द्यायची असेल तर हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर आहेत, वडगाव नगर पंचायतीचे माजी नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे आहेत, सकल मराठा मावळ चे जे समन्वयक आहेत यांच्याकडे देऊ शकताय. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
एक मराठा,
एक मराठा,
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, दादा आगे बढ़ो,
एक मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.